श्री swamisamarth. Shri गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवानी, सुधारस आमुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू, ऐकता न धाय माझे मनु, काक्षा होतसे अंतकरणू, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ते नोहे अंतकरणी, कथामृत संजीवनी, आणिक निरोपी दातारा. येणे परिसिद्धासी, विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणासी, कृपा बाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकोनी, संतोषिले सिद्धमुनी, सांगतात विस्तोरणी, ऐका श्रोते एकचित्ते. एक शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी, तल्लीन झाले निश्चये. तुझ करिता आम्हासी, चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यतेसी, स्मरण झाले अवधरा. भिल्लवडी स्थान महिमा, निरोपिले अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा, सांगेन एका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी, श्रीगुरु होते गौप्य होऊनी, प्रकट झाले म्हणोनी, पुढे निघाली परियेसा. वरुण संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्रीगुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात, श्रीगुरु तीर्थ पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग मानस तीर्थ थोर, म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्रे तेची जाण, पंचगंगा कृष्ण संगम, अति उत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य, तयाहुनी अधिक जाण, तीर्थ असती अगम्य, म्हणून राहिले श्रीगुरु पंचगंगा नदीतीरी. प्रख्यात असे पुराणातरी, पाच नामे आहेत थोरी, सांगेन एक एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके सहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा, आल्या कृष्णा चिया संगा, प्रयागाहुनी असे सांगा चांगा. संगमस्थान मनोहर, अमरपूर म्हणिजे ग्राम, स्थान असे अनुपम, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष झाले औदुंबर, प्रख्यात जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वरू, तया संगमी जाणपा. जैसे वाराणसीपुरी, गंगा भागीरथी सरी, पंचनदी संगम थोरी, तसमान असे परियेसा. अमरेश्वर सानिधानी, वसती 64 योगिनी, शक्ती तीर्थ निर्गुणी, प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे, तयासी वंदोनी स्वभावे, पूजिता नरी अमर व्हावे, विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान, जे पुण्य होय साधन, शतगुण होय त्याहून, एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात, प्रयागा समान विख्यात, अमरेश्वर परब्रह्म सत्य, तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी, कोटी तीर्थे असती निर्गुणी, वाहे गंगा दक्षिणी, वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी, सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थे असती गुणी, तया कृष्ण प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा, कृष्ण पश्चिम मुखा शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापे जाती औदुंबर सानिध्येसी तीन तीर्थे परियेसी एकाहुनी एक अधिकेसी तीर्थ असती मनोहर पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्धवरद तीर्थ अमरेश्वर सानिध्यार्थ अनुपम तीर्थ असती पै पुढे संगम षट कुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा तीर्थ असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्रीगुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम संगुनी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्मा हत्यादी पातके जळोनी जाती स्नाने एके ऐसे सिद्धनाम अनिके सकळाभीष्ट हाती होती तेथे. काय सांगे त्याचा महिमा अनिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या सान्यफळ काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू गौप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु तये स्थानी भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात राहिले तेथे गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणिजे ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा तया ग्रामी द्विज एक असे वेद भ्यासक भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्गाचरण असे सात्विक वृत्तीने तया विम्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदर पूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरुण मिळे परियेसी तया शेंगा राधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी ऐसा ब्राह्मण दरिद्री याच प्रवर्ती उदरभरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजा भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरुशी पूजा करी नेमासी घेवड्याच्या शेंगा परियेसी करी सख नैवेद्या वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेशी नेले विप्रे भक्तीने भिक्षा करून ब्राह्मणासी अश्वासिती अतिसंतोषी गेले तुझे दारिद्र्य रोष म्हणून निगती तये वेळी तया विप्रग्रहात जोका होता तेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले तया वेलांचे बडमुळू श्री गुरु दे छेदिती तात्काळ टाकोनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पही हो दैव बळी कैसे देवे गेले केले आम्हा आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी छेदिले आमुच्या ग्रासासी टाकुनी दिले भूमीवरी. ऐशा परी तो नारी दुःख करी अनिवारी पुरुष तिचा कोपवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण भ्रतार म्हणे तये वेळी जे होणार तया काळी निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्वजान विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लय कारण पिपिले कादी स्थूल जीवना समस्ता आहार करीतसे आयुरत्न प्रयचित्त ऐसे बोले वेदश्रुती पंचानना आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही 84 लक्ष जीवासी सूक्ष्म स्थूल सूक्ष्म समस्ताशी निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंका राया एकदृष्टी करोनी पोषिते हे सृष्टी. आमुचे प्रारब्ध असे ओकठी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण. भोगणे आपले आपण पुढिलिया परी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज. बोल ठेविसी ईश्वराशी आपले अर्जित न विचारसी. ग्रास घेतला मनसी अविद्या माया वेष्टोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आले भिक्षेशी. नेले आमुच्या दरिद्र्याशी तोची तारी अति आम्हा. येणे परिस्त्रियेसी सुबोधित परियेसी. काढोनी वेल शाखेशी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुल्या द्वारी. टाको म्हणोनी द्विजवरी खणिता झाला त्या काळी. कडिता वेत मुळाशी लागला कुंभ विधानेसी. आनंद झाला बहुवसी घेऊनी गेला गृहात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणोनी वेलासी तोडिले निदान लाधले आम्हासी. तर नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जावोनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयासी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगकता जाईल. ऐशा परी द्विजाशी सांगती श्रीगुरु परियेसी. सुखी असावे आपुले गृहासी पुत्र पौत्री नांदावे. ऐसा वर लाधोन गेला घरी तो ब्राह्मण. गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तयापरी. दैव उणा असेल नरू तेने भजावा श्रीगुरु. तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजेल श्रीगुरु ते इह परसाधे तया ते. अखंड लक्ष्मी सदना ते अष्टचर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्रीगुरु महिमा आहे ऐसी. भजावे मनोभावेसी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारून. पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इथे श्री गुरुचरित्रामृत विवेक सागर अयाचित विप्रदैन्यहरहेत कथा निरोपिली. इथे श्री गुरुचरित्र परमकल्प कथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेक सार अयाचित विप्रदैन्यहरण नाम अष्टादशाध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.